वा.
अहो तुम्ही जावा की, तुम्ही गाडीत आला ना.
या की या दीपक भाऊ या.
बरं, फोटो काढून
लाईट लावर पुढं.
शिंदे सरांना घ्या फोटो मध्ये.
अलीकडे या.
जावा सर या.
जाऊ तुम्ही पण.
गाडी सर कोण त्यांच्याकडे द्या.
अहो द्या की, मी ऐकतो का शिक्षक राहा काय जरा गरज नाही. बाबाच्या नावाने, बाबाच्या शेवण्याच्या नावाने, बाबाच्या रजवड्याच्या नावाने, बाबाच्या नावाने, जय बाबा. देवाला अशी आहे.
चांग आज आपल्याला गोमावरून आलेले स्कूल बस शाळाच्या प्राथमिक आमचे हे त्यांना मार्गदर्शन सद्गुरू बाळूमामाचे. कारण जेवढा हा मुलांना बाळूमामा विश्वास ठेवून तुमची पोस्ट वाढायची तर हे बाळूमामा सद्गुरू असतात आणि तुमचा गुरु फक्त कोण? मास्तर. त्या मास्तरचं वाक्याचे आपण ऐकून पुढं कुठलाही गलतीपणा करायचा नाही. तर ह्या बाळूमामाच्या आशीर्वादानं आज किती कोटीच हे देवाने काम केले हे कोणाला गावले नाही. कारण आज पाच हजार मुलाचा रेकॉर्ड आहे. जसं या भीमराव सरगराच्या वस्तू किती ते भाग्य वस्ती असते.
दहावी. आपल्याला दोन विषय, कोणी उत्तर द्या. माझी शाळेबद्दल एक पाच शब्द आणि आवडता शिक्षकाबद्दल पाच शब्द. बघू कुणाच्या आवडती शाळा आहे त्याने बोर्डवर करा जरा. कोण सांगू शकतो? मुली नाही. पाच शब्द कोण सांगू शकेल की माझी शाळा अशी आहे? पाचवी ते दहावी मध्ये एकही विद्यार्थी नाही की आपल्या शाळेचा अभिमान नाही. हा, एक नंबर या. अभिनंदन या मुलाचं. बाळा माहित वर या. कुठला विषय? माझी शाळा. तुझ्या शाळेबद्दल पाच शब्द सांग.
माझ्या शाळेचे नाव नवभारत हायस्कूल करगणी आहे. माझी शाळा सुंदर आहे. माझ्या शाळेत खेळण्यासाठी ग्राउंड आहे. माझ्या शाळेत तीन स्कूल बस आहेत. माझ्या शाळेत अ, साडेतीनशे मुले आहेत.
धन्यवाद. काय नाव बाळा तुझं? स्वस्ती. छान, तुला शाळेचा अभिमान आहे. काय नाव तुझं?
तुषार भरपूर हुशार.
खिलारी करगणी. छान. सांग तुझा आवडता शिक्षक. ब्याज नाही.
माझे आवडते शिक्षक लाडे सर आहेत.
एक नंबर. सांग त्या लाडे साहेबांचं तुला शिकवणं कसं काय ही माहिती दे सगळ्याला. तुझ्याबद्दल काय त्यांची भावना आहे?
लाडे सर शिकवतात ते मला समजतं, ते खूप चांगले शिकवतात.
कुठला विषय आहे?
समाजशास्त्र.
समाजशास्त्र. आणि काय साहेब सरांचं काय मार्गदर्शन तुला कसं चांगलं आहे माहित आहे सांग.
सगळ्यांना चांगले शिकवतात.
चांगलं बरं. अभिनंदन. धन्यवाद.
गाडी कुठं लावली?
गाडी त्या पेट्रोल पंप आहे तिथं.
पेट्रोल पंप आहे इथं.
स्कूल बस आहे.
आणले काय? आणले आणले. हा या.